Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
डॉ सचिन पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते अशोकराव चव्हाण यांची उपस्थिती. नांदेड शहरातील प्रसिद्ध डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते, भाजपचे वरिष्ठ नेते डॉक्टर सचिन संभाजी पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी त्यांनी डॉक्टर सचिन पाटील यांचे समाजकार्य, समाजसेवा याबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
या छोटे घरगुती कार्यक्रमासाठी येण्याचा योग आला. सचिन उमरेकर एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत, युवा नेते आहेत, भाजपमध्ये सक्रिय कार्यकर्ते म्हणून, नेते म्हणून काम करत आहेत
बाकी सर्व कार्यकर्ते आपण सर्वांनी विनंती
आणि त्यांचे आमचे कौटुंबिक संबंध आहेत. मला आनंद आहे की आज योग चांगला आला की त्यांच्या वाढदिवसाला मला हजर राहता आलं. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.